नमस्कार, मी Prashant Prabhakar Gawade, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा शहर सचिव. दिवा शहरातल्या अनधिकृत शाळांची यादी साधारणतः दोन महिन्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेली आहे आणि आता दिव्यातल्या ज्या अधिकृत शाळा आहेत त्यांच्या बाहेर या सर्व अनधिकृत शाळांची होर्डिंग्स लावून शिक्षण विभागाने पालकांना विनंती केलेली आहे की या शाळांमध्ये ॲडमिशन घेऊ नका. पण मला असं वाटतं की शिक्षण विभाग अशा पद्धतीने आपली जबाबदारी झटकते, कारण फक्त तुम्ही बॅनर लावून नागरिकांना माहिती दिली किंवा पालकांना माहिती दिली याचा अर्थ तुमचं काम संपलं असं होत नाही. कारण आज ज्या अनधिकृत शाळांची यादी ठाणे महानगरपालिकेने बॅनर्सवरती चिटकवलेली आहे, याच अनधिकृत शाळांची यादी ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती ठाणे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत हद्दीतल्या त्याच्यामध्ये आजही अस्तित्वात आहे. म्हणजे एका बाजूला ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या शाळा आहेत त्यांची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर दिसते आणि एका बाजूला त्याच शाळांना अनधिकृत म्हणून तुम्ही घोषित करताय. म्हणजे एक प्रकारे ही दुटप्पी भूमिका ठाणे महानगरपालिकेचा शिक्षण विभाग घेतोय, जे एका अर्थाने नागरिकांना किंवा पालकांना बुचकळ्यात टाकणारं आहे. तर सर्वात अगोदर मला असं वाटतं की ठाणे महानगरपालिकेने थोडासा सुसंस्कृतपणा दाखवावा, शिक्षण विभागाने थोडासा हुशारपणा दाखवावा आणि आपल्या वेबसाईटवरची जी इलिगल शाळांची माहिती आहे ती त्यांनी तात्काळ काढून टाकायला हवी, किमान त्यांनी जी लिस्ट अपडेट केली त्यानुसार तरी. दुसरी गोष्ट की ज्या पालकांना आज आपल्या मुलांना अधिकृत शाळांमध्ये, दिव्यातल्या अधिकृत शाळांमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्या मुलांना काही आडकाठी होणार नाही याची काळजी घेणं सुद्धा शिक्षण विभागाचं काम आहे. कारण जर समजा ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने लोकांना हे सांगितलं की तुम्ही दुसऱ्या शाळांमध्ये ॲडमिशन घ्या, तर या अधिकृत शाळा या मुलांची किंवा पालकांची पिळवणूक करणार नाहीत, त्यांच्याकडून डोनेशन घेणार नाहीत, त्यांच्याकडून अतिरिक्त मागण्या करणार नाहीत, याची काळजी घेणं सुद्धा शिक्षण विभागाचं काम आहे. कारण शाळा आणि शिक्षण विभाग यांच्या या सर्व गोंधळामध्ये जे नुकसान होणार आहे ते पालकांचं होणार आहे, विद्यार्थ्यांचं होणार आहे. ठाणे महानगरपालिकेने जेव्हा या शाळा बनत होत्या, जेव्हा या अनधिकृत शाळांमध्ये ॲडमिशन होत होती, तेव्हा जर याच्यावरती कारवाई केली असती तर कदाचित हा प्रसंग घडला नसता. कारण आज ठाणे महानगरपालिकेच्या ज्या अनधिकृत शाळांची यादी आहे त्यातल्या नव्वद टक्के शाळा या दिव्यातल्या आहेत. मग इतक्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत शाळा दिव्यामध्ये होत असताना ठाणे महानगरपालिकेचा शिक्षण विभाग कुठे झोपला होता हेही त्यांनी सांगणं गरजेचं आहे. जर समजा या शेकडो विद्यार्थ्यांना, या हजारो विद्यार्थ्यांना जे अनधिकृत शाळांमध्ये शिकतायत यांचं ॲडमिशन अधिकृत शाळांमध्ये होत नसेल, कारण ज्या अधिकृत शाळा आहेत त्यासुद्धा इतक्या लेवलला नाही आहेत की त्यांच्यामध्ये एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना सामावून घेता येईल. त्याचबरोबर त्याही शंभर टक्के अधिकृतपणे, कारण ज्या अधिकृत शाळा म्हणवल्या जातात त्या अनधिकृत बिल्डिंग्समध्येच आहेत, कारण दिव्यातल्या नव्वद टक्के बिल्डिंग्स या अनधिकृत आहेत. मग ज्या बिल्डिंगच अनधिकृत आहेत त्याच्यामध्ये अधिकृत शाळा कशी, हाही एक संशोधनाचा विषय आहे, मला त्याच्यात जायचं नाहीये. पण महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने या गोष्टीवरती पण लक्ष द्यायला हवं की जर समजा हे विद्यार्थी या शाळांमध्ये ॲडमिशन घेत असतील तर त्यांची पिळवणूक होणार नाही. त्याचबरोबर हाही प्रयत्न करायला हवा की ज्या अनधिकृत शाळा काही प्रमाणात शिक्षण विभागाच्या जे काही नियम आहेत त्यांना फॉलो करून अधिकृतमध्ये कन्वर्ट होऊ शकत असतील तर त्यांना हा प्रयत्न करायला पाहिजे की या शाळांना अधिकृतचा दर्जा मिळण्यासाठी ज्या काही दंड असतील, जे काही प्रक्रिया असेल त्या पूर्ण करून त्यांना अधिकृत करता येईल का, जेणेकरून या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही आणि या विद्यार्थ्यांना त्याच शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन पुढे पूर्ण करता येईल.